तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. एकात्मिक बाल विकास सेवा या योजनेअंतर्गत ज्या Aanganvadi sevika आणि ज्या अंगणवाडी मदतनीस आहेत त्यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्ती याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि त्याबाबतचा एक जी आर आपल्याकडे आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर. हा जी आर तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता महिला व बाल विकास विभाग इथे तुम्ही पाहू शकता. तर चला मग आता आपण पाहूया की या जी आरमध्ये जे Aanganvadi sevika आहेत आणि ज्या अंगणवाडी मदतनीस आहेत त्यांच्या नियुक्तीच्या अटींमध्ये कशा प्रकारच्या सुधारणा ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. तर चला मग आता आपण पाहूया. तर तुम्ही सुरुवातीला पाहू शकता इथे असणार आहे प्रस्तावना. तर आपलं मेन मुद्दा ज्याच्यामध्ये आपल्याला पाहायचा आहे ते आहे शासन निर्णय. तर तुम्ही इथे पाहू शकता आता आपण हा शासन निर्णय जो आहे तो जो काही आलेला आहे तो वाचूया. अंगणवाडी Aanganvadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांच्या गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्त करी करण्याकरिता संदर्भिन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार म्हणजेच की या शासन निर्णयामध्ये असं नमूद केलेलं आहे की दोन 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 हजार तेवीस त्या रोजी जो शासन निर्णय निघाला होता म्हणजे त्यासोबतच परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबतच परिशिष्टानुसार Aanganvadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने नियुक्ती करण्यास नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर हा तुम्ही आत्ताच पाहिला असेल, हा होता शासन निर्णय, त्याच्यामधील मुद्दा एक. आता आपण पाहूयात दोन. तर Aanganvadi sevika तुम्ही पाहू शकता Aanganvadi sevika व मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणा व्यतिरिक्त उर्वरित अटी व शर्ती या संदर्भिन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस तदनुषंगाने वेगवेगळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. तर तुम्ही पाहू शकता शासन निर्णय याच्यामधील मुद्दा क्रमांक तीन आता आपण येथे पाहत आहोत. Aanganvadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरतीस संदर्भिन क्रमांक तीन येथील शासन पत्र दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेले स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहेत. त्यानुसार Aanganvadi sevika त्यानुसार त्यानुसार Aanganvadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांच्या रिक्त पद भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तर मुद्दा तीन मधील आता आपण माहिती आत्ताच पाहिली की ज्या Aanganvadi sevika आहेत आणि ज्या अंगणवाडी मदतनीस आहेत यांची जी सरळ सेवेने पदभरतीस संदर्भिन क्रमांक तीन येथील शासनपत्र जे दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस याच्या अन्वये दिलेली स्थगिती जी होती ती स्थगिती जी आहे ती रद्द करण्यात येत आहे.
आणि त्याचनुसार Aanganvadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांचे जे रिक्त पदं आहेत त्या पदांची भरतीची प्रक्रिया देखील तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कार्यवाही जी आहे ती करण्यात यावी, अशा प्रकारचे आदेश, अशा प्रकारची शासन मान्यता जी आहे ती या जी आरमधून देण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहूया मुद्दा क्रमांक चार, एकात्मिक बाल विकास योजना. तुम्ही पाहू शकता एकात्मिक बाल विकास योजना प्रकल्पांमधील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयांपूर्वीच्या निकषांनुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या Aanganvadi sevika व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केले आहेत, त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजेच ज्याप्रमाणे समितीची यादी समितीने निवडलेले ज्या Aanganvadi sevika आणि मदतनीस आहेत त्यांचे नियुक्तीचे आदेश निर्गमित केले, त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम टप्प्यात जे केलेले गुणवत्ता पडताळणी आहे त्याची देखील त्याच्या प्रकल्पाची देखील यादी जी आहे ती कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. तर अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगित ठेवण्यात आलेली नाही. स्थगिती ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात यावी. तर अशा प्रकारचे आदेश, अशा प्रकारचे शासन निर्णय जो आहे तो या जी आरमध्ये Aanganvadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्ती यांच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.